मी शिवकुमार गुणवंतराव देशमुख, प्रभाग क्रमांक 11, आयुष्यर कॉलनी इथे 2006पासून पहिले उपशाखा प्रमुख होतो, नंतर माझं पद आता शाखा प्रमुख झालेलं आहे. मी 2006पासून आज 20 वर्ष होत आहेत मी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना याच्यात काम करत आहे. आणि मागच्या 6 वर्षापासून प्रभागामध्ये कुठल्याही नगरसेवकचे इलेक्शन झालेले नाही आहेत. त्याच्यामुळे प्रशासन काळ नव्हता, लोकांना भरपूर काही अशा अडचणी येत होत्या. आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाच्या वतीने मी झाले, आमचे सर्व पदाधिकारी झाले, वार्डात कधीही कुठली प्रकारची समस्या येऊ दिली नाही. आणि आम्ही वार्डामध्ये सगळ्यासाठी ग्रुप वगैरे बनवलेले आहेत. कोणी जरी काही जरी समस्या टाकली तर लगेच त्याच्यामध्ये सकाळी समस्या टाकली तर संध्याकाळपर्यंत ती समस्या सॉल्व्ह व्हायला पाहिजे. जशी त्याच्यामध्ये ड्रेनेजची समस्या असो, पाण्याची समस्या असो, डॉग व्हॅन असो, कुठं हापसा रिपेअर करायचा असेल, कोणाच्या इथं साप जरी निघाला तरी आम्ही सर्पमित्राच्या सहाय्याने लगेच साप रिसीव्ह करून त्याला जंगलात सोडतो. एखाद्या वेळेस लहान मुलं जरी हरवले असेल, काही जरी झालं असेल, कुठलीही जर काही समस्या असली ते आम्हाला जर सांगितले की आम्ही ते तात्काळ पुरवत असतो आणि त्याचा पाठपुरवठा करतो. जसे वार्डामध्ये आरोग्य कॅम्प लावणे, आभा कार्ड असो, आयुष्यमान भारत कार्ड असो, त्याच्यानंतर आपले लाडकी बहीण योजना असो, आम्ही घराघरात जाऊन सगळ्यांचे फॉर्म भरून दिले. त्याचा काही जरी कोणते डॉक्युमेंट्स लागले तर आम्ही स्वतःहून पाठपुरवठा शासनाच्या इथं जाऊन करतो आणि त्या हिशोबाने आम्ही त्यांचे सगळे कागदपत्र वगैरे हे करू, म्हणजे सबमिट करतो. त्याच्यामुळे आमच्या वार्डामध्ये आजपर्यंत फक्त आणि फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचेच सगळे कार्यकर्ते काम करत आहेत. आणि भविष्यामध्ये आम्हाला जर पक्षाने जर तिकीट वगैरे दिले तर आम्ही इच्छुक उमेदवारमध्ये आमचे नाव त्याच्यामध्ये दिलेलं आहे. पक्षाने जर आम्हाला त्याच्यामध्ये तिकीट दिले तर आम्ही त्याच्या संधीचं नक्की सोनं करू.
कोणत्या कोणत्या कॉलनीज कोणत्या कोणत्या येतात आपल्या?
हां, आता पहिले वार्ड असायचे, आता झालेले आहेत प्रभाग. प्रभागमध्ये आता 4 वार्ड मिळून एक प्रभाग तयार झालेला आहे. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये Ayushya colony, Shubhashree colony, Sainagar, Chishtiya colony, Mathuranagar, N6, N8 असे भरपूरसे 40,000 लोकसंख्येचा एक प्रभाग तयार झालेला आहे. तर आता आमच्या प्रभागामध्ये 31,000 लोक आहेत. तर आम्ही आता असे 4 नगरसेवक मिळून एक प्रभाग, 4 नगरसेवक, आता 4 नगरसेवक राहतील. त्याच्यामध्ये सगळ्या मतदानाला पहिले एक मतदान करायचा अधिकार होता, आता तुम्हाला एक मतदाराला तुम्हाला 4 मतदान दाबायचा अधिकार आहे. म्हणजे एक मतदार 4 नगरसेवक निवडून देऊ शकतो.
तर तुमच्या वार्डातील कोणत्या समस्या जास्त आहे?
आमच्या वार्डामध्ये सगळ्यात पहिलं समस्या म्हणजे जर आम्हाला जर पक्षाने तिकीट दिलं, आम्ही जर पक्षाच्या याच्यावर निवडून आलो तर सर्वात प्रथम आम्ही रस्ते नाही, काहीच नाही, फक्त ड्रेनेजची जी समस्या आहे आमच्या इथं झालेले आता घर 30-35 वर्षापासून जुने घर झालेले आहे. सगळ्यात रात्रंदिवस जर मला जर फोन येत असतील तर 8 ते 10 दिवसातून फक्त ड्रेनेजच्या समस्येसाठी फोन येतात मला. त्याच्यामुळे मी सगळ्यात पहिलं प्राधान्य ड्रेनेजच्या समस्येसाठी देईल, नंतर तर बाकीच्या गोष्टीला बघितलं जाईल.
तरुण वर्गासाठी काय नियोजन तुमचं?
तरुण वर्गासाठी आम्ही आता आमचं आयुष्य कॉलनीचं ग्राउंड होतं, तर ते आम्ही 3 वर्षापूर्वी आयुक्त साहेबांना निवेदन देऊन, आयुक्त साहेबांना फोन करून जे आमच्या आता कॉलनीमध्ये 8,000 10,000 जर लोकं असतील आणि ते खेळण्यासाठी एकच ग्राउंड होतं, तर त्याच्यासाठी आम्ही काय केलं की सगळ्या आयुक्त साहेबांना बोलून जे ग्राउंडमध्ये लोकं गाड्या लावत होते, आम्ही ते गाड्या बाहेर काढून ग्राउंडला भिंत लावली, जेणेकरून मध्ये गाड्या येऊ नये.
हं. हं. हं.
याचा अर्थ की जे मुलं असतील, लहान मुलं वगैरे असतील, जे मोबाईलमध्ये बसतात, मोबाईलमध्ये बघतात, तर त्यांना बाहेर येण्यासाठी ग्राउंड नव्हतं.
हं.
त्या तरुण मुलांसाठी आम्ही ग्राउंड हे ते सगळं करून दिलेलं आहे.
हं.
आणि आमचं स्वतःचं आमचं ई महासेवा केंद्र असल्यामुळे गव्हर्नमेंटची कोणती जरी स्कीम आली तर आम्ही मोफतमध्ये फॉर्म भरून देतो.
हं. हं. हं.
कॉलनीमध्ये कुठलीही समस्या असली तर हमखास शिवकुमार हे नाव लोकांच्या मुखात येतं, त्याचं इंगित काय आहे?
हां, आमचं आता जर शिवकुमार देशमुख हे नाव घ्यायचं कारण हेच आहे की घरामध्ये छोटी जरी समस्या असली, जसं पाणी किती वाजता येणार आणि कधी जाणार काही नाही, हे जे महिलांचा जे वेळ वाचतो, आम्ही दररोज दररोज पाण्याचे अपडेट, याचा सगळे अपडेट आम्ही टाईम टू टाईम देतो.
हं. हं. हं.
कोणाचं सुख असो, कोणाचं दुःख असो, म्हणजे घरचं म्हणजे जनतेला आम्ही त्यांच्या घरातल्या एक मेंबरसारखं लोक आम्हाला समजतात.
हं. हं. हं.
आपल्या परिसरामध्ये महाविद्यालय खूप आहे, विद्यापीठ पण आहे आणि दवाखाने पण आहेत. त्या अनुषंगाने विद्यार्थ्यांचं प्रमाण आपल्याकडे खूप आहे, त्यांच्याही काही समस्या आहेत, त्या संदर्भामध्ये आपण
नाही, आमच्याकडे जर कोणी समस्या घेऊन आले दवाखान्याचे असो, आम्ही आज जसं इथं बाजीपुरा आरोग्य केंद्र अंतर्गत तिथे तुम्हाला सगळ्या गोळ्या वगैरे सगळं फ्रीमध्ये भेटतं, हे लोकांना माहिती नसते.
हं. हं. हं.
आमच्याकडे कोणी आलं तर आम्ही तिथं बाजीपुराच्या आरोग्य केंद्रामध्ये सगळे डॉक्टर लोक वगैरे आमचे परिचय आहेत. जर कोणाला काही प्रॉब्लेम आला तर आम्ही डायरेक्ट बाजीपुरा आमच्या बाजूलाच आरोग्य केंद्र आहे तिथे पाठवतो आणि तिथे गोळ्यासहित सगळं ट्रीटमेंट फ्रीमध्ये होते.
हं. हं.
बेकार विद्यार्थ्यांचं किंवा बेरोजगार तरुणांची संख्या खूप आहे, तर या संदर्भामध्ये काही कंपन्यांसोबत टायअप करून काही आपण जे म्हणतो प्रिमायसेसमधून सिलेक्शन विद्यार्थ्यांचं, अशा काही उपक्रम आपल्याकडे आहेत का?
हं.
हां, सध्या तरी आता समजा कुठे काही जागा वगैरे आल्या असेल तर आम्ही ऑनलाईन फॉर्म भरून देत आहेत, कारण की आता गव्हर्नमेंट असे झालेले आहे की आता सध्या जागाच नाही आहे.
हं. हं. हं.
विद्यार्थी कालसुद्धा TETची एक्झाम वगैरे काय झाली त्याच्यामध्ये सुद्धा हॉल तिकीट नाही भेटले, विद्यार्थ्यांना परेशान झाले.
हो. हं.
आज मी पेपर बघितला तर कितीतरी विद्यार्थी रडताना पेपरमध्ये फोटो आलेला आहे.
हं. बरोबर.
त्याच्यामुळे आता सरकारने जर जागा काढल्या तर मग आपण पण त्याच्यासाठी 100% ऑनलाईन फॉर्म आले वगैरे आपण ते भरून देऊ आणि त्यांना जी पण काही सहकार्य लागेल ते आपण करायला तयार असतो.
हं. ठीक.